अपंग आणि वयोवृद्ध अशा व्यक्तींच्या घरापर्यंत मतपेटी घेऊन जाऊन निवडणूक आयोगाचे पथक मतदान करून घेतात. याच योजनेतून मावळ लोकसभा मतदारसंघातील पनवेल विधानसभा क्षेत्रामधील 52 व्यक्तींनी त्यांच्या घरून मतदानाचा हक्क बजावला. मावळ लोकसभा मतदारसंघात 25 लाखांहून अधिक मतदार आहेत. यापैकी या मतदारसंघात 85 वर्षे वयाच्या पुढील 23,738 मतदार आहेत. मावळ लोकसभा मतदारसंघात पनवेल विधानसभा क्षेत्रात 85 वर्षाच्या पुढील आणि अपंग असे 4,000हून अधिक मतदार आहेत. अशा विशेष व्यक्तींसाठी निवडणूक आयोगाने 100% मतदान होण्यासाठी त्यांच्या घरापर्यंत मतपेटी घेऊन जाऊन मतदान करता येईल असे नियोजन केले. परंतु पनवेल विधानसभा क्षेत्रातील 4,000पैकी प्रत्यक्षात 52 मतदारांनी त्यांचा हक्क बजावला आहे. ही योजना ऐच्छिक असल्याने निवडणूक आयोगाच्या कार्यालयाशी संपर्क साधल्यानंतर पनवेलचे सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी राहुल मुंडके यांनी एप्रिल महिन्यात निवडणूक आयोगाचे पथक संबंधित मतदारांच्या घरी पाठवले. अशा मतदारांना 12D नमुन्याचे अर्ज भरून घेण्यात आले. निवडणूक आयोगाच्या आवाहनानंतर पनवेलमधील 85 वर्षे वयापेक्षा अधिक वय असणाऱ्या 41 मतदारांचे आणि 16 अपंग मतदारांचे घरूनच मतदान करता यावे यासाठी निवडणूक आयोगाच्या पथकाला अर्ज भरून दिले होते. संबंधित अर्जानुसार 3 ते 9 मे या दरम्यान या योजनेतील मतदारांच्या घरी जाऊन निवडणूक आयोगाच्या पथकाने संबंधित मतदारांपर्यंत मतपेटी पोहोचवल्यामुळे त्यांना मतदान करता आले. 40 वयोवृद्ध आणि 12 अपंग मतदारांनी त्यांचे मतदान केल्याची माहिती मावळ लोकसभा मतदारसंघाचे सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी राहुल मुंडके यांनी दिली. विशेष म्हणजे पनवेल विधानसभा क्षेत्रामध्ये 110 वय वर्षाचे 103 मतदार आहेत. पनवेल विधानसभा क्षेत्रातील 85 वर्षे वयापेक्षा अधिक वय असणाऱ्या दिव्यांग आणि खास सवलत असणाऱ्यांसाठी घरूनच मतदान करण्याची प्रक्रिया निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार राबवण्यात आली. 4,000पुढे या मतदारांची संख्या असली तरी निवडणूक आयोगाच्या आवाहनानंतर पनवेल विधानसभा क्षेत्रातील 57 जणांनी 12D नुसार अर्ज केला. त्यामुळे 57 मतदारांच्या घरी जाऊन निवडणूक विभागाच्या कर्मचाऱ्यांनी घरूनच मतदान करण्याची प्रक्रिया राबवली. मी Varsha Katekar, Yoddha news, Navi Mumbai.